नमस्ते विद्यार्थ्यांनो, इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी करत असताना आपण सहावा घटक भूमिती आणि त्यामधील प्रकरण वर्तुळ या विषयीची माहिती आपण यापूर्वी पाहिलेली आहे. पायाभूत माहिती, व्यास, त्रिज्या, जीवा, त्यांचा संबंध, परिघ काय ते आपण पाहिलेलं आहे. आज आपण त्या माहितीचा उपयोग करून वर्तुळ या प्रकरणावर विचारलेले स्वाध्यायातील नमुना प्रश्न व इतर प्रश्न सोडवणार आहोत. चला तर पाहूया नमुना प्रश्नामधील पहिला प्रश्न. आपण नुसतं डायरेक्ट उत्तर लिहायचं म्हणल्यावर फार लवकर होतं, परंतु आपण नुसतंच उत्तर न लिहिता काळजीपूर्वक स्पष्टीकरणासह सगळं भाग पाहणार आहोत. म्हणजे तुम्हाला अशा प्रकारचा नव्हे, हाच प्रश्न नव्हे, कशाही प्रकारचा प्रश्न विचारला तर उत्तर आलं पाहिजे. चला तर पाहूया पहिला प्रश्न. एक, सोबतच्या आकृतीचे निरीक्षण करा, त्यातील त्रिज्या नसलेल्या रेघेचं नाव लिहा. बाळांनो, त्रिज्या नसलेल्या रेघेचं नाव लिहा म्हटलंय, तर रे पहिलं एम एन दिलंय. आता पर्यायाकडून बघू, सगळंच मी सांगतो इथं, पण पर्यायाकडून जर बघितलं तर एम एन, हे बघा इथं एम आहे आणि इथं एन आहे, मग ही त्रिज्या आहे का रे? नाही. एम एन काय आहे रे बाळांनो? ही लगेच लक्षात येईल तुमच्या, हे आहे जीवा. वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडणाऱ्या रेषाखंडाला काय म्हणतो आपण? जीवा आहे. त्यानंतर सी डी कुठून कुठपर्यंत? हे बघा, सी इथून ते इथपर्यंत आहे की नाही? हा ही त्रिज्या आहे, आहे त्रिज्या. त्रिज्या कशाला म्हणतो आपण? वर्तुळाचा केंद्रबिंदू हा सी आणि वर्तुळावरील कोणताही बिंदू हा डी जोडणाऱ्या रेषाखंडाला त्रिज्या, मग ही त्रिज्या आहे. त्यानंतर सी ए, सी आणि ए हा वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि हा वर्तुळावरील बिंदू यांना जोडणाऱ्या रेषाखंडाला काय म्हणतो आपण? त्रिज्या म्हणतो. म्हणजे ही सुद्धा त्रिज्या आहे. आता राहिलं काय? सी एल, सी इथं आहे आणि एल कुठं दिसतंय तुम्हाला? हे बघा इथं आहे. म्हणजे केंद्रबिंदू आणि वर्तुळावरील बिंदू यांना जोडणारा रेषाखंड आहे, म्हणजे ही सुद्धा काय आहे? निश्चितपणे त्रिज्या आहे. मग त्रिज्या कोणती नाही? तर लगेच लक्षात आलं की ही जीवा आहे एम एन, म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक एक. यानंतर पाहूया दुसरा प्रश्न. एका वर्तुळाच्या त्रिज्येची लांबी पाच पॉईंट दोन सेमी आहे, तर त्या वर्तुळाच्या सर्वात मोठ्या जीवेची लांबी किती? बाळांनो, वर्तुळातील सर्वात मोठी जीवा, सर्वात मोठी जीवा म्हणजे काय असतो? व्यास असतो, बरोबर आहे की नाही? व्यास असतो आपल्याला माहीत आहे. मग सर्वात मोठी जीवा म्हणजे व्यास. व्यास आणि त्रिज्येचा संबंध काय असतो? तर तुम्हाला माहीत आहे व्यासचं सूत्र काय आहे? व्यास बरोबर व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो, म्हणजे त्रिज्या गुणिले दोन, बरोबर. मग आपण बघूयात त्रिज्या किती दिलेली आहे? पाच पॉईंट दोन सेमी गुणिले दोन यांचा गुणाकार करूया. बेदोनी चार आणि बेपंचे दहा. दशांश चिन्हाच्या पुढे एक अंक आहे म्हणून एक, आणि एकक जे दिलेलं असेल ते काय दिलेलं आहे? सेमी दिलं आहे तर सेमी. म्हणजे व्यास काय आला? दहा दशांश चिन्ह चार सेंटीमीटर. मग असं कुठं आहे तर पाहूयात. दहा दशांश चिन्ह चार सेंटीमीटर, पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर आहे. यानंतर आपण स्वाध्यायामधील पहिला प्रश्न पाहणार आहोत. काय आहे प्रश्न पहा. वर्तुळाच्या केंद्रातून जाणाऱ्या जीवेची लांबी अठरा सेमी आहे, तर पुढीलपैकी बरोबर विधान कोणते? वर्तुळातून जाणाऱ्या जीवेची लांबी, वर्तुळातून जाणारी जीवा म्हणजे काय असतो रे? व्यास. म्हणजे व्यासाची लांबी आपल्याला किती दिलेली आहे? अठरा सेमी दिलेली आहे. वर्तुळा वर्तुळ केंद्रातून जाणारी जीवा म्हणजे व्यास असतो, म्हणजे व्यासाची लांबी अठरा सेमी दिलेली आहे. तर बरोबर विधान शोधा म्हटलंय, पाहूयात मग. त्रिज्येची लांबी नऊ सेमी असणार. व्यास आणि त्रिज्यामध्ये काय संबंध असतो? त्रिज्या ही व्यासाच्या निम्मी असते, म्हणजे त्रिज्या बरोबर हे अठरा भागिले दोन बरोबर नऊ सेमी येणार त्रिज्या. मग बघा त्रिज्येची लांबी नऊ सेमी आहे, हेच विधान बरोबर आलं. व्यासाची लांबी नऊ सेमी कशी असेल? केंद्रातून जाणारी जीवा म्हणजे व्यास, म्हणजे तिची लांबी अठरा आहे, म्हणजे व्यास अठरा सेमी लांबीचा आहे, म्हणजे हे चुकीचं आहे. त्रिज्येची लांबी अठरा सेमी, त्रिज्या ही व्यासाच्या निम्मी असते म्हणून तिची नऊ सेमी, म्हणून हे पण चुकीचं आहे. आणि व्यासाची लांबी छत्तीस. इथं वर्तुळ केंद्रातून जाणारी जीवा म्हणजेच व्यास असतो आणि त्या जीवेची लांबी अठरा आहे म्हणजे व्यास अठरा आहे, इथं छत्तीस दिले, हे पण चुकीचं आहे. मग आपलं उत्तर काय येणार आहे? पर्याय क्रमांक एक हे सत्य आहे. आता पाहूयात पुढील प्रश्न दुसरा. सोबतच्या आकृतीत एम केंद्रबिंदू असलेल्या वर्तुळात जीवा नसलेली रेघ, हे लक्षात घ्या, जीवा नसलेली म्हटलेलं आहे. आपण पटकन घाई गडबडीत वेळेच्या अभावामुळं असलेली पटकन लिहून टाकतो आणि उड्या मारीत फिरतो, माझं बरोबर आलं म्हणून. पण तिथं नसलेली हा शब्द महत्त्वाचा आहे, आहे की नाही? आनंदात मग तो तात्पुरता आनंद आहे की नाही, चुकीचा. म्हणून थोडंसं काळजीपूर्वक वाचायला शिका, काळजीपूर्वक समजून घ्या. येत असलेले प्रश्न तुमचे अशा काळजीपूर्वक न वाचण्यामुळे जातात, म्हणून काळजीपूर्वक वाचत चला. आता इथून बघतो बघूयात आपण पर्याय क्रमांक एक मध्ये रेग रेग म्हणतील, रेष रे रेख म्हणतील किंवा रेषाखंड म्हणतील. रे घ ए बी, तर रेग ए बी कुठं दिसते आहे तुम्हाला? तर ए बी, हे ए आणि बी वर्तुळावरील दोन बिंदू जोडतात की नाही, म्हणजे ही जीवा आहे. ए बी काय आहे? जीवा आहे. त्यानंतर रे ग सी डी, सी आणि डी, हो का, हा सी बिंदू हा डी बिंदू यांना जोडणारी सी डी. तुम्ही म्हणाल सर हा तर केंद्रबिंदूतून जातो म्हणजे व्यास आहे. बाळांनो व्यास आहे पण ती व्यास म्हणजे जीवासुद्धा आहे. व्यास हा एक जीवा असतोच, आलं का लक्षात? म्हणून हे पण बरोबर आहे. त्यानंतर रेख डी एन, डी एन कुठं दिसत आहे तुम्हाला? एका इथं डी आहे आणि इथं एन आहे. दोन वर्तुळावरचे शिरोबिंदू जोडणारी रेषाखंड आहे म्हणून हा हे सुद्धा काय आहे? डी एन जीवा आहे. आणि चारला एम एन, एम कुठं दिसत आहे? इथं एम केंद्रबिंदू आहे, वर्तुळावरचा बिंदू आहे का? नाही. आणि एन मात्र वर्तुळाचा बिंदू आहे. केंद्रबिंदू आणि वर्तुळावरील एक बिंदू जोडणाऱ्याला काय म्हणतो आपण? त्या रेषाखंडाला त्रिज्या म्हणतो. म्हणून ही काय आहे? त्रिज्या आहे. म्हणजे आपल्याला विचारलंय जीवा नसलेली कोणती आहे, मग जीवा नसलेली एम एन म्हणजे त्रिज्या आहे ती, म्हणून पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर आहे. यानंतर पाहूया पुढील प्रश्न. आकृतीतील सी केंद्रबिंदू असलेल्या वर्तुळातील सर्वात मोठी जीवा कोणती? आता सगळ्यांनाच आता तुमच्या सरळ लक्षात आलं की सर्वात मोठी जीवा म्हणजे व्यास असतो. व्यास हा केंद्रबिंदूतून जातो. मग आता बघायचं केंद्रबिंदू सी आहे, या केंद्रबिंदूतून जाणारी कोणती रेघ आहे किंवा रेषाखंड आहे किंवा रेख आहे, काय नाव म्हणता येईल त्याला? P Q. काय म्हणता येईल? रेख किंवा रेघ, रेघ म्हणू शकतो, रेख म्हणू शकतो, रेषाखंड म्हणू शकतो. आलं का लक्षात? मग हे आपल्याला रेख पी क्यू का वर्तुळ केंद्रातून जाते, म्हणून हे काय असणार आहे? सर्वात मोठी जीवा म्हणजेच काय? व्यास. असं कुठं आहे? तर पर्याय क्रमांक दोन मध्ये आहे. बाकी ही पण जीवा आहे पण ए बी आहे आणि ए बी ही जीवा वर्तुळ केंद्रातून जात नाही, त्यामुळे ती सर्वात मोठी नसते. एम एन सुद्धा जीवा आहे, वर्तुळ केंद्रातून जात नाही आणि बी एन सुद्धा जीवा आहे, परंतु ही वर्तुळ केंद्रातून जात नाही. जी वर्तुळ केंद्रातून जाते ती सर्वात मोठी असते, म्हणून उत्तर पर्याय क्रमांक दोन.
यानंतरचा प्रश्न पहा, वर्तुळाचे सर्व व्यास एकमेकांना ज्या बिंदूत छेदतात त्या बिंदूला काय म्हणतात? तर तुमच्या लगेच लक्षात येईल, सर्व व्यास हे पहा, अरे व्यास हे केंद्रबिंदूतूनच जातात ना, म्हणजे केंद्रबिंदूंना छेदणारच आहेत, बरोबर. मग काय म्हणतात तर तिथं दिलंय केंद्र, कंसाची टोके, वर्तुळावरील के बिंदू आणि वर्तुळाच्या बाह्यभागात नाही, निश्चित काय म्हणतात त्याला केंद्र. कारण हे बघा सी अजून व्यास काढला या ठिकाणी वरच्या आकृतीत, तर इथं तुम्हाला लक्षात येईल की इथं एकत्र येतो, इथून इथं जोडला तर इथं एकत्र येतो, म्हणजे सर्व व्यास हे कुठे येत असतात, केंद्रामध्ये एकत्र येत असतात, केंद्रबिंदूमध्ये एकत्र येत असतात. म्हणून पर्याय क्रमांक एक हे उत्तर आहे. यानंतर पाहूयात आपण प्रश्न पाचवा, काय, आकृतीतील वर्तुळावरील प्रत्येक दोन बिंदू एकमेकांना जोडले तर जास्तीत जास्त किती रेषाखंड काढता येतील? दोन हजार सतराला जी परीक्षा झाली त्यामध्ये आलेला प्रश्न आहे. काय म्हटलंय, दोन बिंदू एकमेकांना जोडले तर जास्तीत जास्त किती रेषाखंड काढता येतील? अगोदर मी तुम्हाला प्रॅक्टिकली हे काढून दाखवतो. हे तुम्हाला मी घेतलेलं आहे यापूर्वीही व्हिडिओमध्ये, आकृत्या मोजणे यामध्ये घेतलेलं आहे, पण तरी पण आता आणखी एक वेळा अगोदर प्रत्यक्ष काढून दाखवतो आणि त्यानंतर आपण हे पहा, P P Q M N आणि ओ असे हे किती बिंदू आहेत, एक दोन तीन चार पाच. ते म्हणले प्रत्येकी दोन बिंदू एकमेकांना जोडले. आपण कुठून तरी एकापासून सुरुवात करूया, एमपासून सुरुवात करूया. अगोदर एम आणि एन जोडू. हे बघा, एम आणि एन बिंदू जोडला. पुन्हा आणखी एमपासूनच जोडायचे, अगोदर एमपासूनच हे एम आणि ओ जोडला, दोन तयार झाले, बरोबर. त्यानंतर एमपासूनच एम पी जोडूयात, किती तयार झाले, तीन झाले. आणि पुन्हा एम आणि क्यू जोडूया, इथं आहे समजा, म्हणजे किती झाले, एक दोन तीन चार. आता एमपासून जोडले, आता एमच्या पुढचा एनपासून जोडूया प्रत्येक. तर पहा एम आणि ओ जोडून घेऊया, हे एम आणि ओ एक झाला. आता एन ह्याच्यापासूनच एनपासून पी पण जोडता येईल आपल्याला. हे पहा पी पण जोडला. आता एमपासूनच क्यू पण जोडता येईल आपल्याला.
हा क्यू पण जोडला. आलं लक्षात? आता किती झाले? पहिले बघा, एम पासून एक, दोन, तीन आणि चार तयार झाले होते एम अधिक आता इथून जोडलेले एन पासून एक, दोन आणि तीन, हे तीन तयार झाले. आता त्याच्या पुढचा ओ बिंदू इथून जोडूया, ओ आणि पी जोडून घेऊया, ओ आणि पी. पुन्हा ओ पासून क्यू जोडून घेऊया, हे ओ आणि क्यू जोडून घेतलं. इथं किती झाले? ओ बिंदूपासून दोनच तयार झाले. आता राहिला पी पासून जोडायचे, तर पी पासून फक्त आपल्याला एकच जोडता येईल, पी आणि क्यू. हे बघा पी आणि क्यू एकच जोडता आला. आता तुम्ही म्हणाल सर पी पासून एम आधीच जोडला गेला आहे ना, बघा पी पासून एन आधीच जोडला गेला आहे, पी पासून क्यू म्हणजे इथून जोडताच येणार नाही, एकच होईल. म्हणजे या ठिकाणी रेषाखंड किती तयार झाले हे मी प्रॅक्टिकली दाखवले बाळांनो, ट्रिक सांगतो आता. हे चार आणि तीन सात आणि दोन नऊ आणि एक दहा, किती रेषाखंड तयार झाले? दहा. आता मी त्याची ट्रिक सांगतो, ते एन वगैरे न घेताच बिंदू मोजावर किती आहेत पी पासून एक, दोन, तीन, चार, पाच. मग कसं करायचं तर पहा, हे पाच रेषाखंड याचे रेषाखंड मोजतो आपण, तर एकूण बिंदू किती आहेत? पाच. त्यातून एक कमी करायचं, म्हणजे एक कमी केल्यावर काय येईल? चार, म्हणजे चार भागिले दोन, तर बे एक बे बे दोन्ही चार, बे पंचे दहा, आले की नाही दहा? आता काही जणांना वाटेल पाच, दहा जर असे बिंदू दिले वर्तुळावर आणि तुम्हाला किती रेषाखंड तयार होतील म्हटलं तर दहा बिंदू दिल्यावर दहा गुणिले त्याच्या मागची संख्या कमी नऊ भागिले दोन, बे एक बे बे पंचे दहा, पाच नव्वे पंचेचाळीस रेषाखंड तयार होतील दहा बिंदू असतील तर. आलं लक्षात? आता आलंच पाहिजे. म्हणून आपल्याला या प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे तर पर्याय क्रमांक तीन, दहा. आता आपण पाहणार आहोत प्रश्न क्रमांक सहा सात, यासाठी सूचना दिलेली आहे, आकृती पहा म्हटलं आणि या आकृतीवर प्रश्न विचारलेले आहेत. तर पहा प्रश्न सहावा काय आहे, या वर्तुळातील जीवांची संख्या किती? आता जीवांची म्हटलंय बरोबर, जीवा म्हणजे वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडणारे, तर आपण जीवांची जीवांची नावं लिहू. जीवा कोणकोणते आहेत ते पहा. जीवा हे का, हा वर्तुळातील बिंदू आणि हा वर्तुळातील बिंदू बरोबर, म्हणजे जीवा जी एच एक झाली. त्यानंतर असं कुठं आहे तर पहा ए आणि बी. तुम्ही म्हणाल हे सर व्यास आहे की व्यास आहे, पण ती जीवा आहे अगोदर वर्तुळ केंद्रातून जातो म्हणून व्यास झाला, पण जीवा आहे म्हणजे ए बी. त्यानंतर डी आणि एच हे वर्तुळावरचे बिंदू आहेत म्हणून डी एच. त्यानंतर एफ आणि ई हे वर्तुळावरचे बिंदू आहेत म्हणून एफ ई किंवा ई एफ, काय असं नाही, उलटं सुलटं लिहिलं तरी असं काय नाही, रेषे रेषाखंडाची लांब लांबी कशी लिहितात. म्हणजे किती झाल्या? एक, दोन, तीन आणि चार. जीवांची संख्या किती आहे? चार. आता नीट लक्षात घ्या, आता इथं मात्र आपल्याला या वर्तुळातील जीवांची संख्या किती विचारले. मग हे व्यास आहे बाळांनो, पण व्यास आहे पण ती जीवा असतेच ना, म्हणून जीवांची संख्या चार आहे. परंतु तुम्हाला जर या ह्याच्यात चार कुठं आहे पर्याय क्रमांक उत्तर चार येणार आहे. पण तुम्हाला जर व्यास किती आहे विचारलं असतं, लक्षात घ्या व्यास, तर व्यास म्हटलं की वर्तुळ केंद्रातून कोणकोणते जातात, तर बघा जीवा डी एच आणि दुसरी जीवा कोणती वर्तुळ केंद्रातून जाते? A B, A B. व्यास किती आले असते? दोन. पण हे व्याससुद्धा जीवा असतात म्हणून जीवा चार, पर्याय क्रमांक चार. आता हे पी एम ही त्रिज्या आहे बाळांनो, पी डी त्रिज्या आहे, पी एच त्रिज्या आहे, पी बी त्रिज्या आहे, पी ए त्रिज्या आहे. आलं लक्षात? आता सातवा प्रश्न आहे याच आकृतीवर, या वर्तुळात कृ किती त्रिज्या आहेत? मी बोलत बोलत सांगितलं पण ह्याच्यापूर्वी पण आहे की नाही. तर बघा आता या वर्तुळात त्रिज्या किती आहेत, तर त्रिज्या कशाला म्हणतो रे? वर्तुळ केंद्र आणि वर्तुळावरील बिंदू. हे बघा आपण इथून घेऊया पी आणि एम, एक झाली त्रिज्या पी एम, बरोबर. आता दुसरी त्रिज्या बघूयात, पी पासून ए पर्यंत त्रिज्या पी ए. तिसरी त्रिज्या पाहूया पी पासून बी पर्यंत पी बी, ही सुद्धा त्रिज्या आहे. चौथी पाहूयात पी पासून डी पर्यंत त्रिज्या पी डी आणि पी पासून एच पर्यंत त्रिज्या पी एच. म्हणजे किती त्रिज्या आहे त्याच्यामध्ये? तर एक, दोन, तीन, चार, पाच. मग कुठं आहे असं? पर्याय क्रमांक दोन म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक दोन. यानंतर पाहूया प्रश्न आठवा. क्यू केंद्र असलेल्या वर्तुळाची त्रिज्या सहा सेमी आहे. पी बिंदू हा वर्तुळ केंद्र ओ पासून चार पॉईंट पाच सेमी अंतरावर आहे, तर पी बिंदू कुठे आहे? बरं, आकृती आपण एक तुम्हाला समजण्यासाठी छोटीशी आकृती काढतो. क्लिअर असेल असं नाही, समजून घ्या, समजण्यासाठी आहे आपल्याला. तुम्हाला ते लक्षात पण आलं असेल उत्तर. ओ केंद्र आहे, हे ओ केंद्र आहे, बरोबर. ओ केंद्र असणारं वर्तुळ आहे आणि त्याची त्रिज्या किती आहे? सहा सेमी. म्हणजे हे समजा इथं ओ आणि इथं ई ए नाव दिलं मी, तर ओ ए ही त्रिज्या आहे, ही ह्याची लांबी किती येणार? सहा सेमी. का त्यांनीच दिले म्हणून का, कारण गणिताचंच दिले ना आपल्याला. आता पुढं तर पी हा बिंदू ओ पासून चार पॉईंट पाच सेंटीमीटर, ह्या ओ पासून चार पॉईंट पाच सेंटीमीटर म्हणजे का पी हा बिंदू बा इथून एवढ्याच अंतरावर आहे असं का? असं इथं जर घेतला तर सहा होणार आहे ना, हे चार पॉईंट पाच सेमी अंतरावर आहे. हा इथं झाला पी बिंदू. मग आपल्याला विचारलंय तर पी बिंदू कुठे आहे? कुठे आहे? वर्तुळावर आहे का? नाही. वर्तुळावर असता तर त्याची लांबी सहा आली असती ना वर्तुळावर असता तर, कारण त्रिज्या आहे. वर्तुळाच्या बाह्य भागात, बाह्य भागात सहापेक्षा मोठे जर सात वगैरे असते तर बाह्य आला असता भागात. अंतर्भागात निश्चितपणे तो अंतर्भागात आहे. पी हा बिंदू कुठं आहे? अंतर्भागात. आणि वर्तुळाच्या केंद्रस्थानी कसा असेल? वर्तुळाचं तर केंद्र काय आहे? ओ आहे. पी हा साडेचार सेंटीमीटर अंतरावर आहे, म्हणजे अंतर्भागात आहे. म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक तीन. यानंतर नववा प्रश्न पाहूयात. आठ पॉईंट आठ सेमी लांबीची एक तार वाकवून तिच्यापासून एक वर्तुळ तयार केले तर त्या वर्तुळाचा परिघ किती असेल? बाळांनो हे पहा, ही तार आहे, या तारेची लांबी त्यांनी दिली समजा आठ पॉईंट आठ सेमी दिलेली आहे आणि हे वाकवून वर्तुळ, याचं वर्तुळ तयार केलं, ह्याच तारेपासून वर्तुळ तयार केलं आहे. समजा याच तारेचं वर्तुळ अशा पद्धतीनं तयार झालेलं आहे. तर ह्या वर्तुळाच्या परिघ म्हणजे काय? ह्या तारेची लांबी जेवढी असेल तेवढाच तो वर्तुळाचा परिघ असेल. म्हणजे वर्तुळाचा परिघ सुद्धा काय असणार आहे? आठ पॉईंट आठ सेमीच. तारेची लांबी जेवढी असेल त्याच तारेपासून वर्तुळ बनवलं म्हणल्यानंतर वर्तुळाच्या कडेची लांबी सुद्धा किती असणार? तेवढीच असणार. म्हणून उत्तर काय येणार? आठ पॉईंट आठ सेमी, पर्याय क्रमांक दोन. यानंतर पाहूया दहावा प्रश्न. गौरी, हमीदा, मेरी व ईश्वरी या मैत्रिणी वर्तुळाकार उभ्या आहेत. त्यांनी प्रत्येकी बरोबर हस्तांदोलन केल्यास एकूण किती हस्तांदोलन येतील? दोन हजार एकोणीसला हा प्रश्न विचारलेला आहे. तर पहा, या ठिकाणी मी वर्तुळावर त्या चार जणींचे नावं लिहिलेले आहेत. याच्या अगोदर एक प्रश्न झाला बघा, किती रेषाखंड होतील, त्याच पद्धतीने इथं किती आहेत? चौघी जणी. आता आता मी सगळं ते जोडून दाखवणार नाही, चौघी जणी. मग हस्तांदोलन किती होतील? हस्तांदोलन हस्तांदोलन किती होणार आहेत? तर पहा किती जणी आहेत, एक दोन तीन चार, चार, चारच्या मागची संख्या तीन गुणिले तीन करायचं आणि भागिले दोन, बे एक बे, बे दोन्ही चार, तीन दोन्ही सहा. किती हस्तांदोलन होणार आहेत? सहा. पर्याय क्रमांक चार. हे आपण अगोदर वर पाहिलेलं आहे, बिंदू परस्परांना जोडल्यानंतर किती रेषाखंड, त्याच पद्धतीनं. यानंतर पाहूया अकरावा प्रश्न. पी केंद्र असलेल्या वर्तुळावर यम हा बिंदू आहे. बिंदू यम हा बिंदू पी पासून चार सेंटीमीटर अंतरावर. यम हा बिंदू वर्तुळावर आहे. हे बघा पी केंद्र असलेलं हे वर्तुळ, हे केंद्र, यम हा बिंदू वर्तुळावर आहे म्हटलंय, सॉरी बरोबर, यम हा बिंदू वर्तुळावर म्हटलंय, वर्तुळावर. आणि किती अंतरावर आहे म्हटलंय? चार. म्हणजे पी पासून यम पर्यंतचा अंतर किती आहे? चार सेंटीमीटर. म्हणजे ही त्रिज्या आहे, बरोबर. पी एम काय आहे? त्रिज्या आहे. लक्षात आलं? त्रिज्येची लांबी किती दिलेली आहे आपल्याला? चार सेंटीमीटर. आता काय विचारलंय? तर पुढीलपैकी कोणत्या रेघेची लांबी ही वर्तुळाच्या जीवेची लांबी असू शकेल? बरोबर. तर पुढीलपैकी कोणती जीवेची लांब लांबी असू शकेल? आता बघा नंबर एक, नऊ सेंटीमीटर. जर मी इकडं जर ह्याच्या पुढं जर काढलं, लक्षात घ्या इथं, तर मी ही या बाजूला सुद्धा एक व्यास काढून घे, म्हणजे त्रिज्या काढतो. यम इथं एन नाव देतो समजा. ह्या ह्याची सुद्धा काय ला लांबी असेल पी पासून एन पर्यंतची चार सेंटीमीटर. म्हणजे ही वर्तुळातील सगळ्यात मोठी काय असते? जीवा असते. व्यास जरी असेल तरी ती सगळ्यात मोठी जीवा असते. किती लांबी आली व्यासाची? व्यास म्हणजेच जीवा, सर्वात मोठी जीवा. लांबी किती आली? हे चार प्लस हे चार, त्रिज्येच्या दुप्पट, चार गुणिले दोन म्हणजे आठ सेंटीमीटर आले, बरोबर. आता बघूयात नऊ सेंटीमीटर कसे असेल. नऊ तर बाहेर येईल, बाहेर येते का जीवा? नाही. आठ पॉईंट पाच, आठ पॉईंट पाच पण बाहेर येणार आहे म्हणून नसणार आहे. आठ हे मात्र येणार आहे आणि आठ पॉईंट दोन सुद्धा वर्तुळाच्या बाहेर जाईल. वर्तुळाच्या बाहेर असते का जीवा? नाही. म्हणून पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर आहे. यानंतर पाहूया शेवटचा प्रश्न. हा पण प्रश्न दोन हजार सतरा साली झालेल्या परीक्षेत विचारलेला प्रश्न आहे. पहा, एक, वर्तुळाचा व्यास त्रिज्येच्या दुप्पट असतो, निश्चितपणे असतो, म्हणजे हे विधान बरोबर आहे. तुम्हाला माहीत त्रिज्या जर पाच असेल तर व्यास दहा असतोच ना, म्हणजे त्रिज्या व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो. वर्तुळाचा व्यास ही वर्तुळाची सर्वात मोठी जीवा असते. बघा वर्तु इथंच बघा इथंच वर्तुळाचा व्यास हा एम एन व्यास आहे, ही वर्तुळाची सर्वात मोठी जीवा असते, हे सुद्धा बरोबर आहे, कारण व्याख्या सुद्धा आहे.
वर्तुळ केंद्रातून जाणाऱ्या जीवेला वर्तुळाचा व्यास म्हणतात आणि व्यास ही वर्तुळातील सर्वात मोठी जीवा असते. वर्तुळाची त्रिज्या व्यासाच्या निम्मी असते. निश्चितपणे हे पहा, इथं व्यास आठ आहे तर त्रिज्या चार, म्हणजे हे पण बरोबर आहे. आणि एका वर्तुळात एक आणि एकच व्यास काढता येतो, हे मात्र चुकीचं आहे. किती व्यास काढता येतात आपल्याला? अनंत किंवा असंख्य. असंख्य. त्रिज्या पण किती काढता येतात? असंख्य. व्यास पण किती काढता येतात? असंख्य. जीवा पण किती काढता येतात? असंख्य. म्हणून उत्तर आपलं हे सगळं बरोबर आहे. एक विधान बरोबर आहे, दोन विधान बरोबर आहे, तीन विधान बरोबर आहे, पण आपलं उत्तर चार बरोबर आहे, कारण आपल्याला चुकीचं विचारलेलं आहे. आलं लक्षात? अशा पद्धतीनं आज आपण वर्तुळ या प्रकरणाचा अभ्यास स्पष्टीकरणासह सर्व प्रश्न पाहिलेले आहेत. समजले असतील, एखादा समजला नसेल तर पुन्हा एकदा बघा, समजून घ्या. निश्चितपणे अतिशय सोप्या पद्धतीनं सांगितलेलं आहे, समजलं असेल. धन्यवाद.